तिथे तिकीट बुकिंगवाल्यांनी की पंचवीस तीस टक्के वाढ होते म्हणून. हे ऐकल्याबरोबर आमचे आमचे सगळं नुसतं आमची हवाच गुल झाली एकदम. अचानक झाल्यानंतर एवढे पैसे देणार कुठून?
काय बोलताय, गव्हर्नमेंटचं काम आणि दोन महिने थांब आहे ना, तसं आहे.
बरोबर.
आपण लोकांकडून पैसे घेतो ते आपण त्या तिकिटीच्या हिशोबाने घेतोय. आता हे तीस टक्के वाढली म्हणजे प्रत्येक सीट मागे दोनशे रुपये देणं हे म्हणजे प्रत्येकाला ते नाही करण्यासारखीच गोष्ट आहे.
बरोबर.
तर त्यांना जी आर आला, पण जी आरची त्या अंमलबजावणी नाही झाली. म्हणजे कुठच्या स्वरूपात तीस टक्के तुम्ही वाढून घ्यायचे आहे आणि त्याच्यावर ते थांबलं. तरी पण त्या साहेब लोकांनी आम्हाला बरंचसं सहकार्य केलं. आम्हाला येऊन स्वतः ते येऊन मॅ डेपो मॅनेजर वगैरे आहेत ते येऊन भेटले. त्यांनी सांगितलं की असं असं आहे.
हम्म.
हां, तर निखिल, आम्ही तुझ्या या माध्यमातून प्रशासनास सांगू इच्छितो की आता जी गणपतीला गावी कोकणात चालली आहेत लोक, त्यांच्यासाठी प्रशासनाने जास्तीत जास्त आणि लवकरात लवकर जे निर्णय घेऊन लोकांना गाड्या उपलब्ध करून द्याव्यात.
शेवट आमका गावात जावचंच असल्यामुळे ते आता काही करून ते भरून ते जावचंच लागतं, त्याच्या पर्याय नाही.
बरोबर बरोबर बरोबर. आणि सगळे कागदपत्र घेऊन गेलेला
तर सगळे कागदपत्र सगळे घेऊन गेलो, ते चार चार झेरॉक्स घेतले आम्ही सगळ्यांचे.
सगळ्यांचे? बरोबर.
ते आता कशावर तीस टक्के वाढायची ते वाढवण्यासाठी आणि पैसे कसे भरायचे याच्यावर आम्ही जरा ते विचार करत होतो. तरी पण त्यांनी सांगितलं शुक्रवारी या आणि पैसे भरा, कारण गव्हर्नमेंटकडे पैसे भरलेले परत मिळतील त्याच्यासाठी खूप खटाटोप करावी लागते त्यासाठी.
<laughs>
एस टी महामंडळास आमची नम्र विनंती आहे सिंधुदुर्ग जिल्हा उत्कर्ष मंडळामार्फत, तसेच जे काही आपले परिवहन मंत्री आहेत त्यांनासुद्धा आमचं सांगणं आहे की त्यांनी वेळेत लक्ष घालून लोकांची या विवंचनेवर लक्ष घालावं आणि गाड्या लवकरात लवकर त्यांना उपलब्ध करून द्याव्यात अशी त्यांना विनंती करतो.
ओके.
कारण काय नाही म्हटलं तरी एका तिकटीमागे दोनशे रुपये वाढतील असा अंदाज आहे.
बरोबर.
तरी पण बघूया आता आम्ही तेवढे पण आम्ही ते भरणार मंडळा थ्रू आणि हे करणार.
आ- आणि लोकांचा विश्वास तो तोडूक देणार.
लोकांचा विश्वास आहे, आम्ही तोडूचो नाही. कारण का एवढ्या आता बत्तीस वर्षाची ही आमची सेवा आहे, ती सेवा आम्ही तशीच अखंड राखायचा प्रयत्न करणार आहोत.
सेवा.
धन्यवाद.
ओके. सो नमस्कार मंडळी, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओत. तर आज थोडीशी धावपळ झाली. मी आता इलय मंडळात, म्हणजेच अं, गणपती बाबा आणि चेडू जातला, तर त्याच्यासाठी जरा तिकडीच्या संदर्भात इलय. आणि आताच कळला, थोडासा हात फ्रॅक्चर झालेलो आहे मंडळी, पण आताच कळला सगळे समस्त सगळे मंडळाचे कार्यकारी अधिकारी गेलेले होते एस टी बुकसाठी डेपोत. पण अं, मी आता येईल आहे ऑफिसमध्ये आणि इल्यानंतर आता ते सुद्धा येईल आहेत, थोडेसे माघार झालो आहे, पण आता सम बघूया काय म्हणतात ते, कारण अं, एस टी सोडणं म्हणजे मंडळी खूप मोठी गोष्ट असतात आणि त्याची धावपळ जी असताना, जसं की लास्ट व्हिडिओमध्ये तुमका दाखवलं होतं मी की नुसतं आपण बघतो अरे हा एस टी बुक झाले थंय थंयसून सोडतात गाडी, थंयसून सोडतात गाडी, पण जो सोडताना त्याच्या पाठी काय ॲप असतात ते आता मी तुमका दाखवतोय. कारण आताच सगळे हे लोक इलेले असत सगळे अधिकारी मंडळाचे एस टी बुकसाठी, आणि त्यांका जो सध्याचो आजच्या दिवसाचो प्रतिसाद आहे ना तो तुम्ही खरंच ऐका, कारण ही खरी सुरुवात आहे एस टी बुकिंगसाठी जी असतात धावपळ म्हणा, आणि ती खूप मोठी असतात. सो आता तुम्ही स्वतःच ऐका त्यांच्या मुखातून. मंडळी सकाळी सगळे आठ वाजता गेले होते बुकिंगसाठी आणि थकून बघून येलेले असत कसल्या सुद्धा आता, आणि नवीन काही नियम नियम अटी सुद्धा त्यांना समजले तर थोडेसे अपसेट झाले सगळेजण.
अ, हो. हम्म.
आणि कारण आठ वाजता रांगेत राहिल्यापासून म्हणजे आठच्या अगोदरच गेले होते, पावणे आठ, आणि आता वाजले आहेत बघा किती, पावणे अकरा.
हा, पावणे अकरा.
तर ही धावपळ मंडळी, पण आजच्या गोष्टीत काही यश गावला नाही.
हा, हा,
तर आता कसल्या का, तर आज किती वाजता गेलात आणि आपली धावपळ आजपासून सुरू आहे, तर काय काय तुम्ही केलात?
हा, बोला. सा आठ वा आठ वाजता पोचलो.
हां
पोचल्यानंतर तिथे एकतर तिथे व- काम करणारी माणसं नाही, ती आली, ती लेट आली.
बरोबर
आणि त्याच्यात हे झाल्यानंतर आम्हाला एक मोठा धक्का दिला तिथे तिकीट बुकिंगवाल्यांनी की पंचवीस तीस टक्के प- वाढ होते म्हणून. हे वा- ऐकल्याबरोबर आमचे आमचे सगळं नुसतं आमची हवाच गुल झाली एकदम.
<laughs>
अचानक झाल्यानंतर एवढे पैसे देणार कुठून?
बरोबर
आपण लोकांकडून पैसे घेतो ते आपण त्या तिकटीच्या हिशोबाने घेतोय. आता हे तीस टक्के वाढली म्हणजे प्रत्येक सीट मागे दोनशे रुपये देणं हे म्हणजे प्रत्येकाला ते नाही करण्यासारखीच गोष्ट आहे.
बरोबर
पण आता शेवट आमका गावात जावचंच असल्यामुळे ते आता काही करून ते भरून ते जावचंच लागतं त्याला, त्याच्या पर्याय नाही.
बरोबर बरोबर बरोबर. आणि सगळे कागदपत्र घेऊन गेलेला
तर सगळे कागदपत्र सगळे घेऊन गेलो. ते चार चार झेरॉक्स घेतले आम्ही सगळ्यांचे, ब- प्रवासी जाणार त्यांचे साई एसटींच्या.
सगळ्यांचे, जेव्हा ज्या साई एसटींच्या.
एवढं करून आपण गेलेलो, पण ते आपलं काम अजून झालं ना. आता परत शुक्रवारी बोलायला बघूया आता काय म्हणतात.
ओके, आता आमच्या लाडक्या परब दादाकडे येऊया.
हा.
दादा सकाळपासून गेलेलास ना?
सकाळी गेलो पण ते काय साहेब उशिरा आले आणि त्याच्यानंतर मग आम्हाला त्याने सांगितलं की नवीन नियमानुसार एक जी आर आला आहे की तीस टक्के वाढ होणार आहे.
हम्म.
ही वाढ आहे दोन हजार बारा सालची. त्याच्यानंतर आत्ता त्यांना परत तो जी आर आला की वाढ होणार आहे, पण त्याच्यामध्ये शिक्कामोर्तब केलेलं नाही. शिक्कामोर्तब केलेलं नसल्यामुळे त्यांनी आम्हाला सांगितलं की आज काही बुकिंग होणार नाही, तुम्ही शुक्रवारी या. ते पण फोन करून जायचं आहे. आज आम्ही सगळं रेडी करून सगळे कागदपत्र सगळा हे करून गेलो होतो, पण ते काय झालं नाही.
बनला काही ती कागदपत्रांची.
पण आता शुक्रवारी आपल्याला बुकिंग करायची आहेत, कारण आमच्या गाड्या तर फुल आहेत, पण गाडी मिळणं आणि बुकिंग होणं हे फार महत्त्वाचं आहे. तर आता बघूया भोसले साहेब म्हणून आहेत, त्यांनी सांगितलं आहे आम्हाला.
बरोबर.
तर आता तिथे जाऊन त्यांना भेटून शुक्रवारी आम्ही गाड्या बुक करू. आम्ही सगळेच आज गेलो होतो, सकाळी सकाळी उठून नंबर लावला होता, पण नंबर लावून काय फायदा झाला नाही.
बरोबर.
तर आजचा गाड्या तर बुक झाल्या नाही, आजचा अमावास्या गतहारी.
म्हणजे एकंदरीत सगळ्यांका सगळ्यांचंच काम नाही, जे जे गेले असतील नंबर लावू.
हां, तर आज दीप अमावास्येच्या निमित्ताने आज दीप अमावास्या उत्सवात साजरी करायची उरलेल्या ह्या आता टायमिंगमध्ये.
<laughs> व्हाळातले ठिगूर खेकडे खाऊन.
हां, बघूया.
<laughs> हे बघा ही सगळी कागदपत्र बघा, एवढी सगळी बंडलं सगळा ह्या घेऊन गेलेले होते. आणि सगळी प्रोसिजर असतात मंडळी. म्हणजे जर आपण एखाद्याच्या कुठल्या मंडळाच्या मार्फत किंवा संघटनेच्या मार्फत जर आपल्या सेवा गावता अशा एस टी वगैरे गणपती गावी जाण्यासाठीच्या वगैरे, तर त्यासाठी ही करणारी जी सगळी धावपळ असताना म्हणजे ज्या डेपोची संलग्न हे बघा हे कसे फॉर्म असतं सगळं सगळा रितसर करून सगळा सगळा बनवून जाऊचा लागता मंडळी.
गट्टे बनवले हे झेरॉक्स
ह्या सोप्या काम नाही हा. बघा सोप्या काम नाही हा.
दोन दोन झेरॉक्स, तीन तीन झेरॉक्स आहे.
सगळा सगळा अगदी पद्धतशीर बांधणी करून सगळे. आता आपण अंगणी काकांकडे येऊया.
सगळं केलेलं आहे.
तर काकांनो मग कसा आजचा तुमचं ह्यो धावपळीचा
महिनाभर पंचवीस दहा चार लोक.
नमस्कार मंडळी, आज धावपळ म्हणजे आम्ही सकाळी आठ वाजता बरोबर पोचलो आहे तिथे डिपोत.
भाग झाला?
पोचल्यानंतर मग ते साहेब लोक वगैरे येईपर्यंत आम्हाला साडेनऊ दहा वाजले. दहा वाजल्यानंतर साहेब लोक आले, ते जे डेपोचे मॅनेजर आहेत ते पण आले, त्यांनी पण आम्हाला सांगितलं की हे आहे. पण काय म्हणतं आहे, गव्हर्नमेंटचं काम आणि दोन महिने थांब आहे ना, तसं आहे. कारण मी पण एक गव्हर्नमेंट सर्वंट होतो, ते काय काम कर असतं ते माहीत असतं सगळ्यांना, प्रत्येकाला. तर त्यांना जी आर आला, पण जी आरची त्या अंमलबजावणी नाही झाली. म्हणजे कुठच्या स्वरूपात तीस टक्के तुम्ही वाढून घ्यायचे आहे आणि त्याच्यावर ते थांबलं. तरी पण त्या साहेब लोकांनी आम्हाला बरंचसं सहकार्य केलं. आम्हाला येऊन स्वतः ते येऊन मॅ डेपो मॅनेजर वगैरे आहेत ते येऊन भेटले, त्यांनी सांगितलं की असं असं आहे, ते आता कशावर तीस टक्के वाढायची ते वाढवण्यासाठी आणि पैसे कसे भरायचे याच्यावर आम्ही जरा हे विचार करत होतो. तरी पण त्यांनी सांगितलं शुक्रवारी या आणि पैसे भरा, कारण गव्हर्नमेंटकडे पैसे भरलेले परत मिळतील त्याच्यासाठी खूप खटाटोप करावी लागते.
<laughs>
त्यासाठी आम्ही थांबलो आहे आणि आता आम्ही शुक्रवारी जाणार आणि गाड्या बुकिंग आहे, गाड्या तर नक्कीच बुकिंग होणार, कशाही परिस्थितीत आम्ही बुकिंग करणार, गणपतीक जाऊचाच हा आणि नेणार सगळ्यांना, एक हे आहे.
गणपती गावात तर जाणार. हो
तर गणपती बाप्पाची बघूया आता काय, आता वाढीव तीस रक्कम आहे, त्यामुळे थोडं जरा आम्ही जरा समग्र आहे झालेलो आहोत. कारण काय नाही म्हटलं तरी एका तिकटीमागे दोनशे रुपये वाढतील असा अंदाज आहे.
बरोबर.
तरी पण बघूया आता आम्ही तेवढे पण आम्ही ते भरणार मंडळा थ्रू आणि हे करणार.
आणि लोकांचा विश्वास आता तोडूक देणार
लोकांचा विश्वास आहे, आम्ही तोडूचो नाही, कारण काय एवढ्या आता बत्तीस वर्षाची ही आमची सेवा आहे, ती सेवा आम्ही तशीच अखंड राखायचा प्रयत्न करणार आहोत.
सेवा.
धन्यवाद.
ओके.
हम्म.
हां, तर निखिल, आम्ही तुझ्या या माध्यमातून प्रशासनास सांगू इच्छितो की आत्ता जी गणपतीला गावी कोकणात चालली आहेत लोकं, त्यांच्यासाठी प्रशासनाने जास्तीत जास्त आणि लवकरात लवकर जे निर्णय घेऊन लोकांना गाड्या उपलब्ध करून द्याव्यात. एस टी महामंडळास आमची नम्र विनंती आहे सिंधुदुर्ग जिल्हा उत्कर्ष मंडळामार्फत. तसेच जे काही आपले परिवहन मंत्री आहेत त्यांनासुद्धा आमचं सांगणं आहे की त्यांनी वेळेत लक्ष घालून लोकांची या विवंचनेवर लक्ष घालावं आणि गाड्या लवकरात लवकर त्यांना उपलब्ध करून द्याव्यात अशी त्यांना विनंती करतो.
ओके, धन्यवाद. नक्कीच नक्कीच काकांनो.
हां.
हे बघा, हे सगळे पूर्ण अगदी डॉक्युमेंटेशन बघा मंडळी, ही सगळी या काकांनी डॉक्युमेंटेशन सगळ्यांचा केलेला, अगदी साई साईच्या साई गाड्यांच्या प्रवाशांचा. पण आज काही सक्सेस झालो ना आजच्या गोष्टीत, पण आज वेगळीच एक बाब समोर आली, नवीन नियमावली, तर ती तुम्ही ऐकलात मंडळी. सो आता ह्याच पूर्ण गोष्टीवर नक्कीच आता विचार करतील, बघूया. तर मंडळी अशी ही गाथा समजा गणपती गाव जाऊ जाऊची जाऊची गाथा ही अशी आहे.
गाव गावाक जावची.
तर मी पण इल्लो होतोय आमच्या आरक्षणसाठी, सो त्यानिमित्ताने ही सगळी गोष्ट समजली. पण बघूया आता. पण शेवटी कोकणी माणूस, मालवणी माणूस गणपती गावात गेल्याशिवाय राहणार नाही. ही काय डगरावरची रेष हा, पाणी रेष.
रेष.
सो व्हिडिओ कशी वाटली नक्कीच सांगा आणि नेहमीप्रमाणेच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करू विसरू नको. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय आणि गणपती बाप्पा मोरया.
मोरया.